लोक news marathi, आवाज लोकशाहीचा.
घटना जेव्हा घडली तेव्हा काही गोष्टी अग्निशामक वेळेवर न पोचल्या किंवा प्रशासन कायम सज्ज असलं दुकानापर्यंत जाताना कुठली समस्या येता कामा नये, आलेल्या गिऱ्हाईकाला गाडी लावायची सोय झाली पाहिजे, गटारीची तिथं आउटलेट जरा नियोजन जरा व्यवस्थित होत नाही त्याच्यावर एक अंकुश राहील आणि अद्ययावत कशी यंत्रणा आपत्कालीन सेवा कशी करता येईल. आता टेक्नॉलॉजी एवढी वास्ट झालेली आहे, काय करायला पाहिजे काय नाही, प्रॉपर टाउन प्लॅन पाहिजे की बाबा आपत्कालीन अशी एखादी घटना घडली बाबा तिथं जाऊ शकते का अग्निशामकची गाडी, जर जात नसेल तर त्याला काय करायला पाहिजे. हे अशा ही आमची सगळ्यांची लोकप्रतिनिधी म्हणून पण ही जबाबदारी राहणार आहे की भविष्यात अशा घटना घडता कामा नये. नमस्ते, मी मयुरेश विवेक गुळवणी, प्रभाग नऊमधनं मी आज भाजपच्या वतीने आज अर्ज भरला आहे. बहुजन हृदय सम्राट बहुजनांचे नेते माननीय आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब यांच्या आशीर्वादाने, बाहुबली नेते ब्रह्मानंदजी पडळकर साहेब यांच्या आशीर्वादाने आणि आदेशाने आणि मा माजी आमदार माननीय सदाभाऊ आणि माजी न नगराध्यक्ष आपले वैभवदादा यांच्या दिशादर्शक मार्गदर्शनाने मी आज भाजपच्या वतीनं प्रभाग नऊमध्ये आज उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. साधारण दोन हजार दहा सालापासनं मी समाजकारणात, मी व्यक्ती म्हणून स्वतः वैयक्तिक समाजकारणात दोन हजार दहापासनं सक्रिय आहे. गुळवणी कुटुंब हे गेले चाळीस वर्ष विट्याच्या राजकारणात म्हणा समाजकारणात म्हणा अग्रेसर आहे. माझे आजोबा कैलासवासी चिंतामणी कोंडपंत गुळवणी तथा अण्णा हे जवळजवळ तेवीस वर्ष नगरा नगरसेवक होते. त्याच्यानंतर माझे चुलते ते पण नगरसेवक होते, माझे काकू ते पण नगरसेविका होते आणि उपनगराध्यक्ष म्हणून पण त्यांनी काम केलेलं आहे. तर गेले चाळीस वर्ष गुळवणी कुटुंब म्हणून आम्ही लोकांच्या जिथं जिथं त्यांना गरज आहे तिथं तिथं आम्ही त्यांची त्यांच्यापर्यंत आम्ही ती मद मदत मदत म्हणण्यापेक्षा आम्ही त्यांना जिथे जिथं कमी आहे तिथं आम्ही त्यांना सहकार्य केलेलं आहे आणि लोकांची सेवा आम्ही आजपर्यंत चाळीस वर्ष झाले करत आलेलो आहे. तर आपल्या प्रभागात काही ठिकाणी रस्त्याची समस्या आहे, गटारीची समस्या आहे. आपल्या प्रभागात जी आपली बाजारपेठ आहे मेन, तो त्यातला काही भाग येतो, तिथं आपल्याला पार्किंगची व्यवस्थेचं काहीतरी बघितलं पाहिजे की येणाऱ्या ग्राहकाला गिरायकाला त्या दुकानापर्यंत जाताना कुठली समस्या येता कामा नये, आलेल्या गिरायकाला गाडी लावायची सोय झाली पाहिजे, गटारीची तिथं आउटलेट जरा व्यवस्थित करणं गरजेचं आहे, काही ठिकाणी नाही ते करणं गरजेचं आहे. तर ते प्रामुख्यानं पार्किंगची जिथं रस्ते नाही तिथं रस्ते आणि जिथं गटारी नाही आहेत किंवा जिथं स्ट्रीट लाईट्स अजून काही ठिकाणी लागायचे तिथं लागले गेले पाहिजेत. या सर्व गोष्टी मी निवडून आल्यानंतर या सर्व गोष्टीचं म्हणजे लोकांना कुठल्याही प्रकारचा तिथं अडचण येणार नाही ही एक प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी ती माझी वैयक्तिक जबाबदारी असणार आहे आणि ती मी योग्य रीतीने मी पार पाडेन असा मला ठाम विश्वास आहे. विटेकर जनतेला सर्वांना परिचित आहे की गुळवणी घराणं दिलेला शब्द कधी माघारी घेत नाही आणि कायम अडीनडीला लोकांच्या मदतीला धावून येणारं ते कुटुंब आहे. त्यामुळे विरोधकांनी समजा काही टीका टिप्पणी केली तरी तरी मी माझ्या कामातनं त्यांना ते उत्तर देणार. जी घटना घडली ती अत्यंत दुर्दैवी आहे. पहिले जी या घटनेचे मृत पावले, मी त्यांच्या आत्म्यास शांती लाभो ही पहिला प्रार्थना द्या देवाच्या चरणी करतो. ती घटना जेव्हा घडली तेव्हा काही गोष्टी अग्निशामक वेळेवर न पोचले किंवा प्रशासन कायम सज्ज असलं पाहिजे चोवीस तास. आपत्कालीन सेवा जी असते ही कायम चोवीस तास सजग असली पाहिजे. आपली आपत्कालीन सेवा नगरपालिकेची कायम अद्ययावत असली पाहिजे. अद्ययावत अग्निशामकचे बंब पाहिजेत. अनेक अशा गोष्टी आहेत ज्या करणं गरजेचं आहे. आता गेले तीन एक तीन वर्षापेक्षा जास्त प्रशासन आहे, त्यामुळं एक आता जेव्हा लोकांच्या ह्याच्यातनं बॉडी निवडून येईल तेव्हा एक कंट्रोलिंग राहील प्रशासनावर. त्यामुळे जो काही ठिकाणी नियोजन जरा व्यवस्थित होत नाही त्याच्यावर एक अंकुश राहील आणि अद्ययावत कशी यंत्रणा आपत्कालीन सेवा कशी करता येईल. आता टेक्नॉलॉजी एवढी वास्ट झालेली आहे, काय करायला पाहिजे काय नाही, एक प्रॉपर टाउन प्लॅनिंग पाहिजे की बाबा आपत्कालीन अशी एखादी घटना घडली बाबा तिथं जाऊ शकते का अग्निशामकची गाडी, जर जात नसेल तर त्याला काय करायला पाहिजे. हे अशा ही आमची सगळ्यांची लोकप्रतिनिधी म्हणून पण ही जबाबदारी राहणार आहे की भविष्यात अशा घटना घडता कामा नये. ही सर्व आमच्या निवडून येणाऱ्या लोकप्रतिनिधी ही वैयक्तिक जबाबदारी राहणार आहे की बाबा आपल्या एरियामध्ये जर एखादं दुर्दैवानं असं काही घडलं तर बाबा तिथं जायला व्यवस्थित सगळे आपत्कालीन यंत्रणा, ॲम्ब्युलन्स असू दे म्हणा, अग्निशामक दल असू दे म्हणा, बाकीच्या यंत्रणा असू दे, ती त्याला जायला यायला व्यवस्थित मार्ग आहेत का, नसेल तर ती करणं गरजेचं आहे. आणि ते पुढं होऊन सगळ्या लोकप्रतिनिधींनी हेवे दावे न करता हा तुझा हा माझा नाही, शेवटी तो माणूस आहे, माणसाला कधी पार्टी नसती, मत हे तेवढ्यापुरतं असतं. त्यानंतर आपण आपण जेव्हा आपण आपल्याला जनता निवडून देते तेव्हा तो पूर्ण प्रभागातला त्या जनतेनं दिलेला असते, भले तो तुम्हाला मत देतोय का नाही हा नंतरचा भाग आहे. ती तुमची नैतिक कर्तव्य आहे की बाबा ह्या माणसापर्यंत ह्याला कुठलीही अडचण येता कामा नये, त्यासाठी काय केलं पाहिजे काय नाही, प्रॉपर टाउन प्लॅनिंग गरजेचं आहे, त्यासाठी ते करणं गरजेचं आहे आणि ते आम्ही नक्की भाजपच्या माध्यमातून करू.